मी सुरेश पाटील. माझी शेती हळदगाव, तालुका समुद्रपूर, जिल्हा वर्धा, नागपूर चंद्रपूर रोडला नागपूरपासून 55 किलोमीटरवर आहे. माझ्या शेतामध्ये सर्व प्रकारच्या फळबागा लावलेल्या आहे. सरस्वती सीताफळ जे मी स्वतः डेव्हलप केलेलं आहे. त्यानंतर आंबा, पेरू, चिकू या सगळ्या बाबींची मी लागवड केलेली आहे. ही व्हेरायटी मी स्वतः डेव्हलप केलेली आहे आणि याला मी माझ्या आईचं नाव दिलं सरस्वती. याच्यामध्ये 1 किलोपर्यंत फळ येतं. हा दिसायला खूप सुंदर आहे. याचा अंतरंग पण तेवढाच सुंदर आहे. याचा गर एकदम व्हाईटिश आहे आणि आईस्क्रीमसारखा चमच्यानी खाता येतो इतका सुंदर आहे. याच्यामध्ये बियाची संख्या फार कमी आहे आणि गोडी फार चांगली आहे. आणि या जातीची विशेषता म्हणजे या जातीवर जे सीताफळावर येणारे जे रोग आहेत फार कमी येतात. याला शेतात जर लावायचं असेल तर साधारणपणे 14 बाय 7 फुटावर याची लागवड केली पाहिजे. या अंतरामध्ये 400पर्यंत झाडं बसतात. एका झाडावर 40 ते 50 फळं घ्यायची. तर एका झाडावर 3 वर्षानंतर तिसऱ्या वर्षी 20 फळं आणि त्यानंतर चौथ्या पाचव्या वर्षी तुम्ही 50 फळापर्यंत घेऊ शकता. साधारणपणे 20 किलोपर्यंत एका झाडावर फळं आपल्याला चांगल्या वाढलेल्या झाडावर मिळू शकतं. याची विशेषता अशी आहे, दिसायला आकर्षक आहे, तेवढंच खायला पण सुंदर आहे. त्याच्यामुळे याचं मार्केटिंग आम्ही स्वतः करत असतो आणि आम्ही 2 किलोच्या गिफ्ट पॅकमध्ये हे विकत असतो. त्याच्यामुळे मला चांगले ग्राहक मिळतात. मी 2 किलोचा बॉक्स साधारणपणे 400 रुपयाला विकतो. त्याच्यामुळे आम्हाला फार चांगली मिळकत होते. आमच्या इथे याचे प्लॉट असल्यामुळे शेतकऱ्यांना ते पाहून आणि त्याचा अभ्यास करून लावा असा आमचा लोकांना आग्रह असतो. म्हणजे कुठलाही प्लॉट पाहिल्यावर कशी लागवड करावी याचा त्यांना प्रत्यय येऊ शकतो. मी सेंट्रल गव्हर्नमेंटला क्लास 1 ऑफिसर होतो. हे सगळं करत असताना मला आधीपासूनच हा माझा छंद आहे. तर त्यामुळे याच्यामध्ये चांगलं इन्कम होऊ शकते आणि सगळ्यांचं हे शेतकऱ्यांचं आर्थिक परिस्थिती चांगली दुरुस्त होऊ शकते असं मला वाटतं. कसं आहे, शेतकरी पारंपरिक पिकं सोडायला तयार नाही. कापूस, सोयाबीन जे पिकं आहेत याच्यामध्ये शेतकऱ्याला चांगला भाव मिळत नाही. याच्या आधी 2 वर्षाच्या आधी कापूस हा 10-11 हजार रुपये क्विंटल जात होता, पण यावर्षी 6-7 हजारावर कापूस आहे. मागच्या वर्षी पण कापसाची परिस्थिती तीच राहील. सोयाबीन मागच्या वर्षी 9-10 हजार रुपये क्विंटलपर्यंत गेलं, परंतु यावर्षी 5 हजाराच्या मध्ये आहे. ज्याची किंमत शेतकरी स्वतः सांगून मार्केटिंग करू शकेल त्या गोष्टी शेतकऱ्याला परवडू शकतात. त्याच्यामुळे फळबागांमध्ये शेतकऱ्यांनी जर आले तर आणि त्याचं मार्केटिंग जर योग्य रीतीने केलं तर शेतकऱ्यांना निश्चितपणे फळबागा परवडू शकतात.
धन्यवाद काका. तुम्ही जर मार्केटमध्ये गेलात तर या फळाला चांगली मागणी मिळू शकते आणि याला धोका फार कमी आहे. तुम्ही जास्तीचं उत्पादन घेऊ शकता. तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर समोर आपण त्यांची माहिती दिलेलीच आहे. त्यांचं जे पत्रक आहे त्या पत्रकामध्ये मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून अधिक माहिती घेऊ शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद.